रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते छत्रीवाटप आणि पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत असाच आणखी एक सामाजिक उपक्रम म्हणजे छत्रीवाटप छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या उपस्थिती यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला त्यावेळी छत्रपती उदयनराजे भोसले यांनी का गरजूंना मदतीचा हात उभा राहिला आहे अशा शब्दात छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सुशील मोजर यांची पाठ थोपटली या कार्यक्रमप्रसंगी रक्षक प्रतिष्ठानच्या नवनियुक्त पदाधिकारी यांचा सत्कार देखील करण्यात आला कार्यक्रमासाठी साताऱ्यातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते

कालपासून सगळे बॅनर बघत असते आज या ठिकाणी अनेक वर्षापासून मी सगळे जुने मित्र या ठिकाणी जमले सगळ्यांना बघून मला तर खूप आनंद झाला नावं सगळ्यांचे घेण्यापेक्षा एवढंच एक दोन नाही तर जवळपास तीन पेक्षा तीन तीन पेक्षा जास्त दशक म्हणजे तीस चाळीस वर्ष असणारे हे संपूर्ण माझे मित्रमंडळी आज त्यांच्या माध्यमातून आणि खास करून माझे मित्र सुनील सुशील दादा मोज यांचं प्रतिष्ठान त्याच्या माध्यमातनं आज अत्यंत स्तुत्य असा हा जो उपक्रम त्यांनी हाती घेतला खऱ्या अर्थाने त्यांना व त्यांच्या संपूर्ण प्रतिष्ठानमधल्या असणारे संपूर्ण जे त्यांचे पदाधिकारी असतील सहकारी मित्र असतील या सगळ्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो की पावसाळ्याच्या काळामध्ये ज्यावेळेस अनेक अनेक दुर्लक्षित लोक असतात त्यांच्याकडं त्यांना भिजावं लागतं पैसे अभावी त्यांना छत्र्यातसुद्धा जे पोटाची खळगी भरता भरता तिथंच त्यांना विचार करावा लागतो पण म्हणजे छत्र्या लांबच राहिलं आणि असं असताना एक अत्यंत चांगला असा उपक्रम त्यांनी हाती घेतला त्यांचं मनापासून व्यक्तिशिवाय मी आणि माझे आमचा संपूर्ण जो माझा मित्रसमूह आहे सुनील तात्या का, काट काटकर असतील सगळे म्हणजे नाव महेश गुरु अमोल लक्ष्मण हे जेवढे नाव घ्यावं तेवढे थोडेसे सगळ्यांनी पहिल्यापासून ज्यावेळेस आम्ही त्यांनी राजकारण केलं पण सुरुवात केली कॉलेज संपल्यानंतर मी जेव्हा प्रथम सातारला आलो त्यावेळेस मी एकच मनाची उराशी एक आ, इच्छा बाळगली होती की राजकारण होत राहतं आज सत्ता यांच्याकडे त्यांच्याकडे याच्यापेक्षा जे दुर्लक्षित वर्ग आहे जे दुर्लक्षित, जी दुर्लक्षित, जी दुर्लक्षित, जी दुर्लक्षित समाज आहे ज्यांना खऱ्या अर्थाने गरज आहे ज्यांना आपण हात जर दिला नाही तर त्यांच्या संपूर्ण भावी आयुष्यात अंधकार अंधकारच राहतो एक या घराण्याची सामाजिक बांधिलकी आणि त्यात मिळाले मला संपूर्ण असे त्यावेळेस जसं म्हणजे मला त्यावेळेस आम्ही जेव्हा सुरुवात केली तर की माझं संपूर्ण आयुष्य पहिलीपासून शेवटपर्यंत म्हणजे बाहेर बोर्डिंगला होतो आल्यानंतर एक एक करत तसे जसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तसे मूठभर संपूर्ण मित्रमंडळी गोळा केला तसंच एक एक करून सगळे असे सगळे गोळा करत आलो आणि मी अभिमानी मला सांग आज सांगावं असं वाटतं की ही माझ्या वडिलांची वडिलांचा अंत्यविधीला पाहिला आहे वसुंधरा पाटील त्यांचा पण बघितलं आणि एक ईर्षा होती मनात की।, की आज एवढं त्या लोकांनी एवढं लोक जोडले तर आपण ह्या दोघांच्या पेक्षा जास्त लोक जोड आपण माझ्याकडनं जोडले गेले पाहिजे मतीदारचं एवढंच आहे मी काय इतक्यात जात नाही ते मग तुम्ही असं बघू ना चालतोय पण माझ्या वेळेस ते काय लगेच जात नाही लगेच पेढेवेढे वाटू नका काही <laughs> पण एवढे लोक मित्रमंडळी वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळे जमा केलेत ही खऱ्या अर्थाने मी समजतो की ही माझी श्रीमंती राजे राजवाडे हे काय माझी श्रीमंती नाही मित्र जोडलेले लोक आणि त्यांच्या माध्यमातून मिळालेलं प्रेम ही सगळ्यात मोठी श्रीमंती या जगातली जी जोडल्यानंतर मिळते ती कधीच त्याच्या ते त्याला तोडत नाही आणि असं असताना आज सगळ्यांच्या मित्र मंडळीच्या माध्यमातून आज रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज एक चांगला उपक्रम दादा आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी त्यांचं हाती घेतलं आहे खऱ्या अर्थाने त्यांना या संपूर्ण त्यांचे सर्व प्रतिष्ठानचे जे सर्व पदाधिकारी असतील सहकारी असतील या सगळ्यांचं मनापूर्वकपासून मी त्यांना हा उपक्रम राबवल्यामुळं मी मनापासून त्यांचे तेन त्यांना धन्यवाद देतो आणि जास्तीत जास्त या प्रतिष्ठानच्या माध्यमातून लोकसेवेचं से काम व्हावं आणि त्याच्याकरता राज्य शासन शासनाच्या पातळीवर असतील केंद्र शासनाच्या पातळीवर अशा अनेक मोठमोठ्या स्कीम्स आहेत ज्या त्यांच्यामुळं एक प्रकारची जे स्वतःला मदत करू शकत नाही जे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असतात जे बिचारे जन्मताच त्याला आपण म्हणतो की डिसेबिलिड डिसेबल्ड असतं अशा संपूर्ण लोकांकरता आम्ही कार्यरत पहिल्यापासून आहोतच पण त्यातसुद्धा ह्या सम सगळ्या सर्वांनी खास करून रक्षक प्रतिष्ठानच्या सर्व लोकांच्या त्याच्यात मनापासून ते लक्ष घालावं भरपूर फंड्स आहेत तिकडनं आणता येतील केंद्रशासन आहे राज्यशासन आहे आणि वेगवेगळ्या मोठ्या आता वर्ल्ड बँकचे ज्या स्कीम्स आहेत कुठून पण कुठून पण आपल्याला पैसे आणा आपण आण मी आणू आणायला कुठं कमी पडणार नाही पण मात्र जे कोण जे दुर्लक्ष वर्ग आहे तो कसा उंचवला जायला पाहिजे त्यांना खरंच संपूर्ण एक मोठ्या प्रमाणावरती त्यांचं आयुष्य कसं उज्ज्वल झालं पाहिजे याकरता मी पहिल्यापासून आणि माझ्याबरोबर हे संपूर्ण जेल जेवढे आपण आहे म्हणजे सुशील असेल सुनील असेल हे सगळे आता नावं काय अमोल हे ते सगळेच सगळे लक्ष्मण हे ते सगळे सगळे जेवढे आहेत ते नाव मी कोणाचं अनुदानाने नाव होतं नाव घेत बसलो तर पाठच येईल त्यामुळे जेवढे असंख्य माझे मित्रमंडळी या सगळ्यांचे मनापासून त्यांना एकच सांगेन की आयुष्यातला आपल्यासाठी आपण करतोच पण आयुष्यातलं थोडंसं किमान एक दहा पंधरा वीस टक्के वेळ हा लोकांच्या सेवेकरता आपण दिला पाहिजे आणि ते तसे करतात आणि मनापासून या प्रतिष्ठानला त्यांच्या भाविक कार्यासाठी मी शुभेच्छा देतो असं जास्तीत जास्त समाज समाजाच्या समाजाच्या उपयोगी असणारे उपक्रम त्यांनी राबावेत जे काय असेल त्यांना जी मदत लागेल या सर्वांना आणि असे जे काय अनेक वेगवेगळे प्रतिष्ठानचे जे लोक आहेत त्यांनासुद्धा आवर्जून सांगावंसं वाटतं मला की तुम्हालासुद्धा समाजसेवेसाठी काय कुठलं कार्य तुम्हाला मदतीचा हात हे कधी आकारता घेत नाही आणि त्याच्यातनं जास्तीत जास्त ह्या आपल्या आयुष्यात त्यांना स्वतःला हे मदत करू शकत नाही अशा लोकांना आपण हात देऊन त्यांना वरचं उंचीवर आणण्याचं आपण काम करावं एवढंच या प्रसंगी मला सांगावसं वाटतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे की खूप बरं वाटतं एक मानसिक समाधान वाटतं ज्यावेळेस लोकांची आपण सेवा करतो असे अनेक म्हणजे माझ्या आयुष्यातले अनेक क्षण एक अनेक क्षण आहेत सगळं मी काय सांगणार नाही पण एकच सांगतो मदर टेरिजासारख्या चोर व्यक्ती होऊन गेलो त्यांच्या आम्ही तिचं पण काम केलंय तिथं जाऊन बघितलं एवढं महान कार्य म्हणजे जे त्या संपूर्ण त्या लोकांसाठी म्हणजे त्यांना लेप्रिसी झाली म्हणजे कुष्ठरोगी लोकांमध्ये जाऊन त्यांचं निवडत खरोखर म्हणजे त्यांचं ह्या लोकांचं असे अनेक उदाहरण आहेत अशा लोकांचं कार्य बघितल्यानंतर असं वाटतं की आपण तर काहीच आपलं कार्य जर काहीच नाही निदान त्यांच्यापर्यंत आपण त्यांच्या उंचीपर्यंत जरी पोचू शकलो नाही पण निदान इथपर्यंत पोचण्याचं एक प्रकारची जिद्द मनात आपण सगळ्यांनी बाळगली पाहिजे आणि ह्या ह्या सीच प्रत्येकाने म्हणजे केवळ आम्हीच नाही तुम्हीसुद्धा सगळ्यांनी आयुष्यातलं जे काय असेल तुमचं कुटुंबाची तर प्रगती करा तुमचं करिअर जे काय तुम्ही निवडलं आहे त्याच्यात तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा पण कुठंतरी जे दुर्लक्षित वर्ग आहे त्याच्याकरता आयुष्यातले एक दहा टक्के फक्त वेळ तुम्ही आपण सर्वांनी द्यावा एवढीच या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सुशीलदा मोरहर आणि त्यांचे संपूर्ण प्रतिष्ठानचे जे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते म्हणा सहकारी मित्र या सगळ्यांना आजचा चांगल्या प्रकारचा उपक्रम त्यांनी राबवल्यामुळं मनापासून धन्यवाद देतो आणि ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांची सेवा व्हावी एवढीच या प्रसंगी हे करतो आणि त्या संपूर्ण हे करत असताना कुठेही मी त्या बाबतीत कमी पडणार नाही एवढं या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो धन्यवाद